आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
कुटुंब निवृत्ती वेतन मिळावे यासाठी उपोषण करण्यात येत आहे. परभणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कुशल व अर्धकुशल कर्मचारी म्हणून श्री नागोराव सखाराम पांचाळ हे कार्यरत होते. नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांना सेवा पूर्वलक्षी प्रभावाने गृहीत धरून कुटुंब निवृत्ती वेतन व ग्रॅज्युएटी व इतर अनुवांशिक लाभ मंजूर करण्याबाबत शासन शासनास सादर केलेल्या अहवालावर कारवाई सुरू असल्याचे कळविण्यात आले. सहा मे दोन हजार पंचवीस पासून सदर प्रकरणी जलद गतीने कारवाई होत नाही, असा आरोप पांचाळ यांनी केला. त्यासोबतच इतर दोनशे कुशल व अकुशल कर्मचारी नियत वयोमानानुसार मागील तीन ते चार वर्षापासून सेवानिवृत्त झाले आहेत, परंतु अद्याप त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन लागू केलेले नाही. त्यामुळे आता त्यांच्यासह त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या संदर्भात वेळोवेळी कृषी विद्यापीठाच्या प्रशासनाला सांगून देखील कुठलीही ठोस कारवाई झाली नाहीये. त्यामुळे नागोराव पांचाळ यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचे पांचाळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.